नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकासाठी मोठी खुशखबर. A to Z कामे आता तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून केले जाणार आहेत. रेशन कार्डामध्ये नवीन नाव समाविष्ट करायचं आहे, रेशन कार्डामधून नाव कोणाचं वगळायचं आहे, पत्त्यात बदल करायचा आहे किंवा नवीन अर्ज तुम्हाला शिधापत्रिकेसाठी करायचा आहे. अशा अनेक समस्या वारंवार प्रत्येक व्यक्तीला येत होत्या. तहसील कार्यालयाचे चकरा भरपूर अशा प्रमाणात माराव्या लागत होत्या. त्यानंतर कोटेधारकाकडे सुद्धा जावं लागत होतं. या सर्व समस्या आता तुमचे दूर होणार आहेत आणि मोबाईलच्या माध्यमातून हे सर्व कामे तुम्हाला काही क्षणाच्या आत करता येणार आहेत. हे कशा पद्धतीने करायचा या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय घेण्यात आला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे, नवीन अर्ज तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, पत्त्यात बदल कशा पद्धतीने करायचा आहे, नवीन नाव रेशन कार्डामध्ये जोडायचं आहे तर ते कशा पद्धतीने जोडलं पाहिजे किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव रेशन कार्डामधून कमी करायचं आहे तर ते कशा पद्धतीने घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून करता येईल याची पूर्ण डिटेल्स माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे. पूर्ण माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण भविष्यामध्ये कधी ना कधी ही माहिती उपयोगी पडणारी आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ स्किप न करता एकदा पाहून घ्या. शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली आर सी एम एस वरील पब्लिक लॉग इन मार्फत ऑनलाईन शिधापत्रिका विषयी अर्ज करताना उद्भवणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्याकरिता मार्गदर्शक मॉड्यूल महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शासन परिपत्रक काढून यामध्ये डिटेल्स माहिती देण्यात आली आहे की लाभार्थ्यांना या ठिकाणी जे काही समस्या येतात ते समस्या कशा पद्धतीने दूर केला पाहिजेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने रिट पिटिशन सिव्हिल क्रमांक एकशे शहाण्णव दोन हजार एक मध्ये दिनांक चौदा नऊ दोन हजार अकरा रोजी लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे इन टू इंट कम्प्युटरायझेशन बाबत विस्तृत आदेश दिले आहे. मित्रांनो, आता यामध्ये पुढे जी माहिती देण्यात आली आहे ती महत्त्वपूर्ण आहे. जे मेन मुद्दे आहेत ते समजून घेऊया. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संगणकीकरणाचा मिशन मोड प्रकल्प राबवण्यात येत आहे. सदर प्रकल्पात लाभार्थी कुटुंबाला संगणकीकृत शिधापत्रिका देणे या बाबीचा समावेश आहे. त्यास अनुसरून शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमार्फत म्हणजेच आर सी एम एस राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या लाभार्थ्याकरिता क्यू आर कोड आधारित ई शिधापत्रिका ऑनलाईन तसेच डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
मित्रांनो, यामध्ये अंत्योदय अन्न शिधापत्रिका म्हणजे ए ए वाय, त्यानंतर प्राधान्य कुटुंब योजना म्हणजे पी एच एच व राज्य योजनेअंतर्गत ए पी एल फार्मर, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना म्हणजे एन पी एच अशा सर्व शिधापत्रक धारकास संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक सोळा मे दोन हजार तेवीस अन्वये ई शिधापत्रिका सुविधा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आली आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाबाबत आपण माहिती सुद्धा पहिले घेतली होती. राज्यातील नागरिकांना नवीन शिधापत्रिका करता अर्ज करणे, शिधापत्रिकेतील पत्त्याबदल पत्त्यात बदल करणे, नाव वगळणे किंवा समाविष्ट करणे अशा शिधापत्रकाविषयी अनेक प्रकारच्या सेवा ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमार्फत पब्लिक लॉग इन वर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तथापि सदर पब्लिक लॉग इन सुविधेचा वापर करताना लाभार्थ्यांना विविध अडचणी येत असल्याच्या शासनाच्या निदर्शनास आले आहे. सदर अडचणी दूर करण्याकरता शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली आर सी एम एस च्या वापराबाबत मार्गदर्शक करण्यासाठी मॉड्यूल तयार करण्यात आलेले असून परिपत्रकासोबत जोडण्यात सुद्धा आली आहे. मित्रांनो, आता तुम्हाला इथं सर्व जे काही समस्या येतात त्या सर्व समस्या कशा पद्धतीने दूर करता येणार आहेत याबद्दल जो इथं परिशिष्ट अ देण्यात आलेला आहे, यामध्ये ई शिधापत्रिका संदर्भात सर्व नागरिकांनी नवीन शिधापत्रिका, दुय्यम शिधापत्रिका, शिधापत्रिकेत नवीन सदस्य वाढवणे, कमी करण्यासाठी खालीलप्रमाणे ऑनलाईन पद्धतीचे अर्ज सादर करावा लागणार आहे. आता मित्रांनो, त्यासाठी सर्वप्रथम गुगलमध्ये तुम्हाला R C M S dot Mahafood dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यायचं आहे. गुगलमध्ये सर्च करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पूर्ण मॉडेल देण्यात आलेले आहे. आता त्यानंतर sign in register public log in वर तुम्हाला क्लिक करायचं आहे. New user sign here, Naveen ration card तयार करण्यासाठी खाते तुम्हाला सर्वप्रथम तयार करावा लागतो. नवीन रेशन कार्ड तयार करण्यासाठी खाते तयार करावा लागतो. परत ध्यानात ठेवा, यावर क्लिक करून आधार क्रमांकवरील आधार सर्व माहिती भरून ओ टी पी आधारे नवीन खाते तयार करून घ्यावे. मोबाईल क्रमांक आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. मित्रांनो, त्यानंतर रजिस्टर युजरवरती क्लिक करायचंय. त्यावरती क्लिक केल्यानंतर रजिस्टरवरती जेव्हा तुम्ही क्लिक करणार, क्लिक केल्यानंतर आधार क्रमांक अथवा युजर नेम किंवा पासवर्ड आधार आधारे लॉग इन तुम्हाला करता येणार आहे. आता तुम्हाला हे सर्व जे मॉडेल्स आहेत हे सर्वप्रथम समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, भरपूर अशा मोठ्या प्रमाणामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. सर्वप्रथम तुम्ही काय करा, या शासन निर्णय जो आहे याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ती लिंक तुम्ही ओपन करा. यामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती देण्यात आली आहे. ज्या ज्या पद्धतीने इथं सांगण्यात आलेली आहे त्या पद्धतीने तुम्हाला स्टेप फॉलो करायची आहेत आणि त्याच पद्धतीने हे सर्व कामे तुम्हाला करून घ्यायची आहेत.
मित्रांनो, अवघ्या सोप्या पद्धतीने पूर्ण माहिती देण्यात आली आहे. नवीन नोंदणी करण्याकरिता खालीलप्रमाणे पर्याय आहेत. मित्रांनो, पर्याय समजून घ्या. या ठिकाणी पर्यायाविषयी सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. बारा अंकी शिधापत्रक क्रमांक कुटुंब प्रमुख असलेल्या लाभार्थ्यांनी हा पर्याय तुम्हाला निवडल्यानंतर नागरिकांनी बारा अंकी शिधापत्रिका क्रमांक नमूद करायचा आहे, म्हणजे आरसी नंबर. आता आरसी नंबर कशा पद्धतीने काढायचा या संदर्भात सुद्धा आपण पूर्वी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. आता मित्रांनो, यामध्ये भरपूर असे पूर्ण स्टेप A to Z तुम्हाला समजेल अशा पद्धतीने देण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यासाठी परत एकदा सांगतोय, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. या शासन निर्णयाची पी डी एफ आधी डाउनलोड करून घ्या किंवा गुगलमध्ये कामाची माहिती डॉट कॉम या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला वेबसाईट ऑफिशियल दिसेल. या वेबसाईटवरती पूर्ण डिटेल्स माहिती या रेशन कार्ड संदर्भात देण्यात आली आहे. पूर्ण समजून घ्या आणि सविस्तररित्या अर्ज करून द्या. तुमचे जे काही समस्या आहेत ते सर्व समस्या अवघ्या काही क्षणाच्या आत सर्व सोडवल्या जाणार आहेत. मित्रांनो, भरपूर मोठा शासन निर्णय आहे, त्यासाठी शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे किंवा गुगलमध्ये कामाची माहिती या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला सर्व सविस्तररित्या इथं वाचून घ्या कशा पद्धतीने भरायचे आहेत. पूर्ण इथं उदाहरणासहित देण्यात आलेले आहे. तुम्ही ते सहजरित्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून काही क्षणाच्या आत भरून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.